काकाने जे विस्तार रूपाने जे आपले केलेले काम आतापर्यंत सुद्धा म्हणजे आम्ही 35-40 वर्षे राजकारणात काम करत असताना आज खरोखर काकांना कुठनं सिद्धनाथानं बुद्धी दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं विस्तृत असं केलेलं काम त्यांनी सांगितलं आणि केलेल्या कामाची जाणीव त्यांनी निर्माण करून दिली. खरोखर जो माणूस काम करत असतो त्या माणसालाच ते सांगण्याचा अधिकार असतो आणि समोर जर माईकवर बोलायचं म्हटलं किंवा समाजावर समोर जर बोलायचं असेल त्यावेळी काय ना काय असं म्हणजे आपण कर्तव्य पार पाडलं असेल तरच आपण ते बोलू शकतो. अतिशय त्यांनी जे सांगितलेले काम अतिशय तडफडे केलं. खरोखर या तालुक्याचं जिल्ह्याचं काम करत असताना कुणी काम केलं, युती शासनाच्या माध्यमातून केलं किंवा काँग्रेस शासनाची तुलना केली, युती शासनाची तुम्ही तुलना केली. ज्या ज्यावेळी शिवसेना भाजपचे शासन असो किंवा आघाडीचे शासन असो, त्या म्हैसाळ योजनेचं जर खरोखर काम जर कुणी आणलं तर कुणी आणलं तर खरा म्हैसाळ योजनेचा जनक तर अजितराव घोरपडेच आहे. आणि अजितराव घोरपडेच्या नावाशिवाय त्या योजना जर कोणी जर मान्यता मानत असेल तर ते परमेश्वराला सुद्धा ते सहन होणार नाही. अरे ज्याने केलं त्याला ते केलं म्हणण्याची तरी तुम्ही दानत ठेवा, निदान केलं म्हणण्याची दानत ठेवा. ज्यावेळी 95ला सरकार आमदार झाले त्यावेळी काय परिस्थिती होती मिरज भागातली किंवा कवठेमहांकाळ तालुक्यातली काय परिस्थिती होती, त्यावेळी त्याने आपल्या स्वतःचा कुठला राजकीय अभिनिवेश न बाळगता त्याने तिथं महाराष्ट्रात एक अपक्षांच्या साथीनं सरकार निर्माण केलं. म्हैसाळ योजना, टेंभू योजना, त्या योजनांना खरी गती दिली, त्याचा जन्म घातला, त्या अपक्ष आमदारांच्या योजनेतनं जन्म घातला. आणि ज्या ज्यावेळी आता तुम्ही मिरजपूर्व भागातली गावं घ्या, कवठेमहांकाळ तालुक्यातली गावं घ्या, ज्यावेळी पहिल्या कायम सतत दुष्काळात असणारी माणसं आज मात्र लाखोच्या संख्येनं किंवा गावागावात आज रोजगार निर्माण झाला, सगळीकडे त्याची परिस्थिती निर्माण झाली. आणि या योजनेला गती देण्याचं काम नाही म्हटलं तर संजय काकांनी 10 वर्षाच्या काळात केलं आणि तो सांगायचा अधिकार त्यांनाच आहे, तर त्यांनी ते केलेलंच आहे. कुणी सांगायचं बरं का, आपण ज्यावेळी आपली सत्ता असते केंद्रात आणि राज्यात शासन एकत्रित असलं तरच विकास होत असतो. आता ज्या योजना दिलेल्या आहेत, पीएम किसान योजना असो किंवा महिलांना दिलेली आता लाडकी बहीण योजना असो, त्या योजनेचा जन्म ह्या महायुती शासनाच्या काळातच झालेला आहे. आणि ह्या योजना जर चालू राहिल्या असतील, त्या योजना पुढे टिकवायच्या असतील, केंद्रात आणि राज्यात आपल्याला एका विचाराचं शासन असलं पाहिजे. केंद्रात आता शासन आपलं नरेंद्र मोदी सरकारचं शासन आहे आणि नुसत्या राज्यातल्या योजनेवर किंवा राज्यातल्या बजेटवर ह्या योजना आपल्याला चालू शकत नाही. हे मात्र तुम्ही लक्षात सगळ्या मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मतदारांना मी आवाहन करतो, तुम्ही मतदारांना नुसतं तुम्ही भाषण ऐकू नका. त्या योजना चालत असताना किंवा या योजना करत असताना योजनेचा जन्म घातला, पण ज्यावेळी तुम्हाला बजेट कमी पडत असलं त्यावेळी केंद्रातलं बजेट आणलं तर या योजना चालू शकतील. आणि केंद्रातलं बजेट ज्यावेळी आपल्याला योजना कोण देणार आहे, ज्यावेळी इथे एखादे शासन असेल तर देणार आहे. आपण महाविकास आघाडी सुद्धा शासन बघितलेलं आहे, 2-2.5 वर्ष त्या शासनात बघितलं, काही काही योजना त्यांना बंद पाडायची योजना आली का तर त्या निधीच नव्हता शासनाकडे, त्यांना काम थांबवावं लागलं. पण त्यानंतर या योजना महायुती शासन आलं त्यावेळी योजना बंद पडू शकत नाही. आपल्याला या सर्वसामान्य गोरगरिबांच्या योजना जर तुम्हाला पुढे जायचं असतील, सर्वसामान्य माणसांच्या निवडणुकीपुरती आता आपल्याला 100, 200, 100-500 रुपये देतील, पण त्या 100-500 रुपयेपेक्षा दरमहा आपल्याला आत्मसन्मानानं ज्या योजना चालू देणार आहेत, हक्काच्या योजना ज्या आपल्याला जे उमेदवार आणणार आहेत, आमदार खासदार साहेब आणणार आहेत, त्यांना ते आपण पाठीमागे राहूया. मी असणाऱ्या मतदारांना, इथं असणारे कार्यकर्ते करणार आहे, पण इथं असून सुद्धा जे गावात आहेत, घरात आहेत, त्या सगळ्या माणसाला मी विनंती करतो की आपण ह्या योजना कोण करणार आहे, कोण राबवणार आहे याचं तुम्ही परीक्षण करा. आणि पुढं आपल्या येणाऱ्या प्रत्येकाला PM किसान असो, लाडकी प्रत्येक कुटुंबातला माणूस बघा, जून महिना आला की आपण PM किसानचं म्हणजे वाट बघत असतो, दिवाळी आली की आपण याची वाट बघत असतो. म्हणजे आपल्याला खात्री झालेली आहे त्या योजनेचे पैसे आता आपल्याला येणार आहेत, आपल्या प्रपंचाला येणार आहेत. तुमच्या ह्या सगळ्या योजना चालू ठेवण्यासाठी आपण महायुती शासनाला मतदान हे केलंच पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून या गावात आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं सुद्धा मत आहे, तिने त्यांचं कर्तव्य केलं, तिने 10 वर्ष आपण मतदान केलं, कमी केलं, जास्त केलं, तिने कधी त्याचं बघितलं नाही. पण तिने काय बघितलं तर ह्या गावातल्या समस्या बघितल्या, त्या विभागातल्या समस्या बघितल्या, त्या समस्या मांडण्याचं काम तुम्ही आपण मांडल्या, त्या समस्या दूर करण्याचं काम त्या नेतृत्वाने केलं, त्यांचं कर्तव्य संपलं. आता फक्त जाता जाता मी <clears throat> काकांना एकच विनंती करणार आहे, मी अजितराव घोरपडे सरकारांचा कार्यकर्ता आहे. सरकारांना आमच्या ह्या कार्यकर्त्यांना आम्ही कायम तुम्ही सांगाल असं आम्ही काम केलेलं आहे, पण कायम आमच्या नेतृत्वाची मात्र फसवणूक झालेली आहे. तरी सुद्धा त्या झालेल्या नेतृत्वाची फसवणूक असू द्या, पण आता जे तुम्ही डील केलेलं आहे, आता जे तुम्ही आमच्या नेतृत्वाला तुम्ही सांगितलेलं आहे त्याचा पाठपुरावा करून ते काम मात्र तुम्ही आमच्या त्या नेतृत्वाला संधी द्यावी, एवढीच मी जाता जाता विनंती करतो. आपण सर्वजण इथं आलात, गावातील सर्वसामान्य माणसं, सुभेदार, माजी सैनिक, सर्व मतदारांनी इथे येऊन त्या उपस्थितीला प्राधान्य दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. काकांच्या बरोबर बाहेरचे जे कार्यकर्ते मंडळी आहेत, त्या सर्वांचं मी तिसंगी गावाच्या वतीने त्या सर्वांचा आभार मानून कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.